नमस्कार, मी कृषीची PhD scholar Samruddhi Rathod बोलते. मला असं बोलते, प्रत्येक प्रत्येक
नाव सांगा.
माझं नाव समृद्धी भीमराव राठोड. मी PDKV अकोलामधून आली आणि मी एक PhD student आहे. मला असं वाटतं की पहिल्यांदा आपल्याला म्हणावं लागायचं की मुलींनो, घराच्या बाहेर पडा आणि शिका, आणि आज ही अवस्था आहे जिथे आम्हाला आमच्या हक्कासाठी भांडावं लागतंय. म्हणजे खूप दयनीय अवस्था आहे असं मला वाटतं. आणि माझ्या गव्हर्नमेंटला एक बोलणं आहे, ही माझ्या एकटीची लढाई नाही आहे, ही असे कित्येक विद्यार्थ्यांची लढाई आहे. कारण मी स्वतः भांडून PhDला ॲडमिशन घेतलंय. लग्न कराच्या पलीकडे पण मला माझं सामर्थ्य, मी काय आहे हे सिद्ध करायचं आहे. मलाच नाही, इथे प्रत्येक उपस्थित विद्यार्थिनीला करायचं आहे. ही माझ्या सेल्फ रिस्पेक्टची लढाई आहे. नुसतं मला एवढं सांगावंसं वाटतं, 1,500 देऊन तुम्ही खुश नका करू. आमच्या हक्काचे पैसे आम्हाला द्या, आम्ही चांगले रेकमेंडेशन पॉलिसीज तुम्हाला देऊ. असं नाही की आम्ही कुठे कमी पडतोय. आम्ही कमी पडत असतो आज इथे एकही विद्यार्थी नसता. आम्ही आमचं काम करतोय, आम्ही आमचा हक्क मागतोय. मला असं गव्हर्नमेंटला एवढंच सांगायचं आहे की लवकरात लवकर ह्या गोष्टीची त्यांना जाणीव झाली पाहिजे, त्यांनी ह्याची नोंद घेतली पाहिजे. धन्यवाद. असं वाटतं की हक्काची
नाव सांगायला पाहिजे.
नमस्कार.
तुमचं नाव आणि एकूण मागण्या काय तुमच्या?
नमस्कार, मी दयानंद जयपाल पवार आणि आम्ही या ठिकाणी जमलेले सर्व संशोधक विद्यार्थी सारथी, बार्टी, महाज्योती, TRTI, Amrut, RT या सर्व संस्थांच्या संशोधक विद्यार्थ्यांनी एकत्रितपणे आजपासून या गुडलक चौकामध्ये बेमुदत धरणे आंदोलन पुकारलं आहे. सारथी संस्थेसमोर सारथी संस्थेचे संशोधक विद्यार्थी गेल्या 22 दिवसापासून बेमुदत उपोषण करत होते, परंतु त्याला काही त्याचा प्रतिसाद शासनाकडून म्हणावा असा प्रमाणात मिळत नसल्यामुळे आणि इतर संस्थांच्याही जाहिरातीचा प्रश्न असल्यामुळे सर्व संशोधक विद्यार्थी एकत्रितरित्या या चौकामध्ये उपोषणाचा निर्णय घेतला आहे. मुलं बेमुदत धरणे उपोषण आंदोलन करत आहेत आणि त्यासोबत मी स्वतः या ठिकाणी आमरण अन्न त्याग उपोषण करत आहे. जोपर्यंत आमच्या विद्यार्थ्यांची जाहिरात 2024 आणि 2025च्या स्वतंत्र जाहिराती सारथी, बार्टी, महाज्योती, अमृत या संस्थांच्या येत नाहीत तोपर्यंत आम्ही विद्यार्थी या चौकातून हटणार नाही. आम्हाला नोंदणी दिनांकापासून सरसकट फेलोशिप मिळावी आणि या फेलोशिपसाठीची प्रक्रिया 1 महिन्यामध्ये पूर्ण करून मुलांना अवॉर्ड लेटर दिले जावेत अशी आमची सर्व विद्यार्थ्यांची मागणी आहे.
मुलीचे.
बरोबर. सर्वांना सप्रेम जय भीम, जय शिवराय. मी राहुल ससाणे, आंबेडकरी विद्यार्थी कार्यकर्ता. आता या ठिकाणी सारथी, बार्टी, महाज्योती आणि काही TRTIचे पण विद्यार्थी आहेत आणि अमृतचे देखील आहेत. गेल्या 2022 पासून बार्टीची आणि 2023 पासून महाज्योती आणि सारथीची जाहिरात आलेली नाहीये. या तिन्ही चारही संस्थांच्या संशोधक विद्यार्थ्यांनी त्यांच्या त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर तसेच Pune नगर असेल, नाशिक असेल, नागपूर असेल, नांदेड असेल, या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय असतील किंवा इतर प्रशासकीय अधिकारीचे जे कार्यालय असतील त्या ठिकाणी आंदोलनं केलेले आहेत, मोर्चा केलेले आहेत. या सगळ्यांची मागणी हीच आहे की आमची जी जाहिरात आहे ती वेळेवरती आली पाहिजे, कमीत कमी वेळामध्ये सगळी प्रक्रिया पूर्ण झाली पाहिजे आणि विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून त्यांच्या हक्काची फेलोशिप मिळाली पाहिजे. परंतु गेल्या काही दिवसांपासून या जाहिरातीमध्ये कुठल्याही पद्धतीची नियमितता दिसत नाही. वारंवार प्रत्येक वेळेस विद्यार्थ्यांना आंदोलन करावं लागतं. मध्यंतरी काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र सरकारने समान धोरण लागू केलं आणि समान धोरणाच्या नावाखाली या सगळ्या विद्यार्थ्यांवरती अन्याय केलेला आहे. आपण बघू शकतो की सध्या संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जे काही विद्यापीठ आहेत त्या विद्यापीठांचं रँकिंग घसरलेलं आहे. म्हणजे NRF ranking सध्या मध्यंतरी प्रसिद्ध झालं, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे संशोधन होय. संशोधनासाठी जर तुम्ही प्रोत्साहन देणार नसाल, त्यांना फेलोशिप देणार नसाल तर उत्तम प्रकारचं संशोधन घडू शकत नाही आणि आपला शैक्षणिक विकास वाढणार नाही, आपलं मूल्यांकन वाढणार नाही. या ठिकाणी अनेक आमच्या माता भगिनी आलेल्या आहेत, वेगवेगळ्या भागातून आलेल्या आहेत. सारथी कार्यालयाबाहेर आमच्या या सगळ्या बहिणी बसलेल्या असताना तिथल्या संचालकाने, मुजोर संचालकाने मुलींना आणि मुलांना वॉशरूम वापरू दिला नाही. एक तर तुम्ही आमच्या हक्काची फेलोशिप आम्हाला देत नाही आणि आम्ही संघर्ष करत आहोत, तर संघर्ष करत असताना तुम्ही आमच्यावर अमानवी पद्धतीने अत्याचार करताय. तर आमचं हे सरकारला सांगणे या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही आता सध्या शांततेच्या आणि संविधानिक मार्गाने या ठिकाणी बसलेलो आहोत, परंतु येणाऱ्या काळामध्ये जर ह्या विद्यार्थ्यांचा उद्रेक झाला तर याला सर्वस्वी जबाबदारी या तिन्ही चारही संस्थांचे संचालक आणि हे सरकार असेल. जय भीम.
नमस्कार, मी रेणुका बांगर. मी परभणी विद्यापीठातून कृषीमध्ये PhD करते. माझ्या प्रमुख अशा मागण्या आहेत की मला 1500 रुपये नको, जे तुमच्या लाडक्या बहिणीचे देत आहेत ना, मला माझ्या हक्काचे आणि स्वाभिमानाचे फेलोशिप हवी आहे, जेणेकरून मी अभिमानाने काहीतरी करेल, इनोव्हेटिव्ह काहीतरी करेल आणि नक्कीच पुढे जाईल. मी सरकारला एवढंच विनंती करते की आम्ही जे रिसर्च करतोय ना, जसं की आम्ही रिसर्च करताना आम्हाला खत, बी, बियाणे यांसारखे वस्तू लागतात, याचं किती किती किंमत आहे हे तुम्हाला पण माहिती आहे. तर त्यामुळे मी असं सरकारला म्हणते की आम्हाला आमची फेलोशिप द्या, जेणेकरून मी जे माझे रिसर्च आहे ते चांगल्या पद्धतीने करू शकेल आणि भविष्यात तुम्हाला आंबेडकर, स्वामीनाथन यांसारखे घडू आम्ही.
नमस्कार, मी घुगे बाळासाहेब, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या विद्यापीठामध्ये PhD करत आहे. जवळपास एक वर्ष मला होत आलेलं आहे PhD करत आहे. आमची सिनियरची देखील 2 वर्ष होत आहे त्याच्यामध्ये. तर सरकारचा प्रथम मी
या ठिकाणी निषेध करतो, जाहीर निषेध करतो की गेली 2 वर्ष झालं सरकारने ॲड काढलेली नाहीये. प्रथमतः सरकार कायम अपेक्षा करते आमच्याकडून की शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे, पण संशोधन करण्यासाठी सरकारकडे पैसे नाहीयेत. सरळ सरळ महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणतात की आम्हाला कौशल्य विकासला फंड ट्रान्सफर करायचा आहे, पण तुम्हाला फेलोशिपला आम्हाला इकडे करायचं नाही किंवा मदत करायची नाही. त्यांना आम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की बाबा तुम्ही तुमचं शिक्षण किती आहे आम्हाला विचारायचं नाहीये, परंतु आम्ही PhD करत आहोत, तर त्यांच्यावर आमचा तुमचा आक्षेप आहे या गोष्टीवरती की कशामुळं की एकेका घरात दोघं दोघं तिघं तिघं जण PhD करतायत. तुमच्या काय बापाचं घेतो का आम्ही? आम्ही आमच्या हक्काचं मागतो. आम्ही परीक्षा देऊन पुढे जातो. आम्ही आमच्या क्वालिटीवर तुम्ही आमच्या हे करू शकत नाहीयेत, अन्याय करू शकत नाहीयेत किंवा विश्वास ठेवू शकत नाही, असं होऊ शकत नाहीये. कारण आम्ही एक्झाम देऊन परीक्षा हे करतो, परंतु तुमच्यासारखं लुटारू मत मागत नाहीयेत. हे सरकार कसं आहे की प्रत्येक 50 खोके एकदम ओके, बरोबर बोलले, परंतु निवडणुका आल्या की काय करायचं, अनपढ लोकांना पैसे द्यायचे आणि निवडणूक वोट विकत घ्यायचं.
50 खोके एकदम ओके.
तुमच्या बापाची अंमलदारी ठेवली काय महाराष्ट्रामध्ये? ह्या त्यासाठी आम्ही हा संघर्ष करतोय आणि हा संघर्ष जोपर्यंत मिटत नाही तोपर्यंत आम्ही इथलं एकही जण उठणार नाहीत.